बिद्री साखर कारखान्याच्या इथेनॉल प्रकल्पावर पुणे विभाग राज्य उत्पादन शुल्क पथकाची धाड. राधानगरी विधानसभा मतदारसंघात जोरदार चर्चा. बिद्री साखर कारखान्याच्या इथेनॉल प्रकल्पावर पुणे विभाग राज्य उत्पादन शुल्क पथकाने शुक्रवारी दिनांक 21 जून रोजी रात्री 11 वाजता धाड टाकून कागदपत्रांची रात्रभर छाननी केली. धाडीबद्दल पथकाने कमालीची गुप्तता पाळली होती. पथक सकाळीच निघून गेल्यामुळे अधिक तपशील समजू शकला नाही. मात्र उत्पादन व नोंदी यात त्रुटी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. बिद्री साखर कारखान्यावर कारवाई का? बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या प्रकल्पातून इथेनॉलचे उत्पादन सुरू केले आहे. मात्र पावसाळ्यामुळे प्रकल्प बंद ठेवण्यात आला आहे. या प्रकल्पासंबंधी शुक्रवारी रात्री 11 वाजता राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने कारखाना कार्यस्थळावर कागदपत्रांची तपासणी केली. या पथकात 15 वरिष्ठ व कनिष्ठ अधिकारी होते. रात्रभर प्रकल्पाबाबत माहिती घेत कागदपत्रांची तपासणी सुरू होती. या तपासणीबाबत अत्यंत गोपनीयता पाळण्यात आली होती. उत्पादन व नोंदी यात त्रुटी असल्याची प्राथमिक माहिती आहे. अधिक तपशील समजू शकला नाही. के.पी. पाटील यांची महाविकास आघाडीच्या नेत्यांबरोबर जवळीकता. महाविकास आघाडीची जवळीक वाढल्याने बिद्रीवर धाड पडल्याची राजकीय चर्चा सुरू झाली. बिद्री साखर कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार के.पी. पाटील यांनी शक्तीपीठ महामार्गाविरोधात भूमिका घेतली आहे. त्याचबरोबर त्यांची लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांबरोबर जवळीकता वाढली आहे. त्यामुळे या धाडीची चर्चा कारखाना कार्यक्षेत्रात व राधानगरी विधानसभा मतदारसंघात सुरू झाली आहे. सह्याद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.